गावामध्ये पहिल्या सुरू मानाचा अ, bail पोळा साजरा करण्यात आलेला आहे. सुरुवातीला ज्यांचा मान आहे त्यांच्या वतीनं बैलांची गावामधून मिरवणूक काढली जाते आणि नंतर बैलाची पूजा वगैरे करून त्यांच्या घरचा सर्व उपास सोडला जातो. अशा प्रकारे या गावामध्ये सण साजरा केला जातो.
हा जो बसव आहे म्हणजे बैल आहे, हा दैवत आहे शेतकऱ्याचं मुळात. म्हणून सगळे शेतकरी आनंदानं आणि एकतर त्याच्यावर पूर्ण मेहनत करून घेतात आणि मेहनत करून घेत असल्यामुळं शेतकऱ्याचं ही मूळ दैवत आहे. त्याच्यामुळे त्याची पूजा अर्चा करून घरातला प्रमुख माणूस उपास करतो. उपास केल्यानंतर ज्यावेळेस आपण मिरवून बैलाला आणतो, आणल्यानंतर घरापर्यंत आल्यानंतर त्याला अगोदर नैवेद्य ही सर्व दाखवून नंतर सगळं कुटुंब मिळून हे प्रत्येकजण आपापल्या पद्धतीनं उपवास करतात.